नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत डॉमिनोज स्टाईल चीज बर्गर. त्यासाठी आपल्याला फळभाज्या लागतात. तर आपण पहिल्यांदा फळभाज्यांची स्लाइस करून घेऊया. काकडी, टोमॅटो, कांदा गोलाकार कापून घेऊया. आता आपल्याला बनवायची आहे बर्गरची पॅटी. बर्गरची पॅटी बनवण्यासाठी आपल्याला उकडलेले बटाटे स्मॅश करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये उकडलेले मटर, जिरेपूड, गरम मसाला, लाल तिखट, धनेपूड, चवीनुसार मीठ टाकून हे मिश्रण तयार करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला पुदिना चटणी बनवून घ्यायची. त्यासाठी पुदिना, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, जिरेपूड, लिंबाचा रस, अद्रक लसूण आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे. पुदिना चटणीमुळे बर्गर खूप टेस्टी लागतो. त्यानंतर आपल्याला मैदा आणि मक्याच्या पिठाची स्लरी बनवून घ्यायची. त्यासाठी जेवढा मैदा घेईल त्याच्या दुप्पट आपल्याला मक्याचं पीठ घ्यायचे. मक्याचं पीठ म्हणजेच कॉर्नफ्लोअर. पाणी टाकून ही स्लरी बनवून घ्यायची. त्यानंतर तयार केलेल्या मिश्रणामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे व त्यापासून आपल्याला पॅटी बनवून घ्यायची. सुरुवातीला आपण तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम होतपर्यंत आपण पॅटी बनवून घेतोय. तयार केलेली पॅटी स्लरीमध्ये बुडवून घ्यायची, त्यामुळे कोटिंग चांगलं बसतं. त्यानंतर ती ब्रेड क्रम्समध्ये बुडवून घ्यायची किंवा त्याला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे, त्यामुळे पॅटी क्रिस्पी होते. त्यानंतर ही पॅटी तेलामध्ये छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. पहा कसा सोनेरी रंग आलाय. छान अशी मस्त क्रिस्पी पॅटी तयार झाली. त्यानंतर बर्गर बन आडवा कापून घ्यायचा आहे. त्यानंतर तव्याला बटर लावून दोन्ही बाजूनी बर्गर बन भाजून घ्यायचा हलकासा. त्यानंतर बर्गरच्या एका बाजूला पुदिना चटणी लावायची, त्यावर बर्गर पॅटी ठेवायची, कापलेल्या स्लाइस ठेवायच्या.
बर्गरच्या दुसऱ्या बनवरती चीज, मायोनीज आणि टोमॅटो सॉस एकत्र करून लावायचा. रचलेल्या थरावरती चीज स्लाइस ठेवायची, त्यावर oregano, chilli flakes, garlic bread seasoning टाकायचे. त्यानंतर त्यावर कोबी पत्ता किंवा लेट्यूसचं पान ठेवून बर्गर बंद करून घ्यायचा. त्यानंतर तव्यावरती बटर लावून बर्गर मस्तपैकी भाजून घ्यायचा. चीज मस्तपैकी वितळलं जावं म्हणून त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे. तयार झालाय अगदी डॉमिनो स्टाईल चीज बर्गर. तर मग आपल्याला ही रेसिपी कशी वाटली? आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. पुढील रेसिपींसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.